श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या घरातील काही वस्तू असतात त्या आपल्याला चुकूनही कोणालाही द्यायच्या नसतात, कारण या वस्तू थेट महालक्ष्मीशी संबंधित असतात. या वस्तूंवर माता लक्ष्मीचा प्रभाव असतो. जेव्हा आपण या वस्तू दुसऱ्या एका व्यक्तीला देतो तेव्हा त्या वस्तूसोबत माता लक्ष्मी सुद्धा आपलं घर सोडून जात असते आणि आपल्या हातून घडलेल्या चुकीमुळे महालक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरात होत नाही. महालक्ष्मी आपल्या घरात कधीही येत नाही. परिणामी आपल्या घरातील धन जे आहे ते निघून जातं आणि घरात हळूहळू गरिबी येऊ लागते. लक्षात घ्या, जेव्हा एखादी व्यक्ती राजा बनते तेव्हा त्या व्यक्तीच्या पाठीशी महालक्ष्मीची कृपा असते. या जगात जेवढे श्रीमंत धनी लोक आहेत ते लोक अत्यंत आवडीने महालक्ष्मीची पूजा करतात आणि त्यांच्यावरती लक्ष्मीची कृपा वसते, म्हणूनच त्यांच्याजवळ पैसा टिकून राहतो. विष्णू पुराणामध्ये सुद्धा एक उल्लेख आहे की एकदा महालक्ष्मी स्वर्गातील देवतांवरती दृष्ट होऊन वैकुंठी निघून गेली होती आणि त्यांच्या परिणामी त्या स्वर्गलोकामध्ये गरिबी निर्माण झाली आणि देवी देवतांच्या अंगावरील सर्व आभूषण अलंकार हे लुप्त झाले होते. जेव्हा महालक्ष्मी एखादे स्थान त्याग करते, एखादे ठिकाण सोडून जाते तेव्हा त्या ठिकाणी दारिद्र्याचा वास निर्माण होतो आणि म्हणूनच आपण आपल्या घरातील महालक्ष्मीच्या संबंधित या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. यामधनं सर्वात पहिली वस्तू जी आहे ते म्हणजे पोळपाट आणि बेलणं. अनेकांना या गोष्टीबद्दल माहिती नसतं. अनेक घरामध्ये अशी प्रथा दिसून येते की एकमेकांना पोळपाट दिले जातं. पोळपाट आणि बेलणे ही एक अशी वस्तू आहे की एक अशी जोडी आहे जे आपण कोणालाही देऊ नका, कारण या वस्तूचा थेट संबंध माता लक्ष्मीची आहे. या वस्तूची देवाणघेवाण केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होऊ शकते. आपल्या घरात जे अन्न शिजत आहे, जी भाकरी चपाती आपण खातो ते तयार करण्याचं काम हे पोळपाट बेलणं करत असतं. आणि जेव्हा आपण हे आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीला बाहेर पाठवतो तेव्हा अन्नपूर्णा तर रुष्ट होतेच, पण सोबतच अशा घरात कधीच राहत नाही. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तवा, ज्यावरती आपण चपाती भाजतो असा तवा सुद्धा माता लक्ष्मीशी थेट निगडीत समजला जातो. या तव्यासंबंधित वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले आहेत. यानंतर तिसरी वस्तू जी आहे ते त्यामध्ये दूध असेल, दही असेल, तांदूळ असेल, धन असेल तर या वस्तू सूर्य मावळल्यानंतर आपण एखाद्या बाहेरील व्यक्तीला दूध देतो, दही देतो, तांदूळ देतो किंवा धन देतो तेव्हा या वस्तूच्या प्रभावाने माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते.
लक्षात घ्या, सूर्यास्तानंतर अनेक लोक तंत्रमंत्र करतात आणि तुमच्या घरात सगळं काही सुरळीत चालू असेल, सर्व मंगल असेल तर या वस्तू बाहेर दिल्याने आपल्या कुटुंबामध्ये कलह निर्माण होऊ शकतो, कुटुंबातील शांतीभंग होते आणि हळूहळू घरातील पैसे बाहेर होऊ लागतात. म्हणूनच या चार वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सूर्यास्तानंतर धन किंवा पैसे कोणालाही उधार देऊ नका. यानंतर एक गोष्ट म्हणजे सूर्यास्त असो किंवा सूर्योदय असो, आपण आपल्या नातेवाईकांना पैसे कधीच उधार देऊ नका. असं केल्याने नाती तुटतात, नात्यामधील प्रेम समाप्त होतं आणि अशा व्यक्तीला तर चुकूनही पैसे देऊ नका की जी व्यक्ती आपल्याकडून घेतलेले पैसे एखाद्या चुकीच्या कामामध्ये, दुष्कर्मामध्ये त्या पैशांचा वापर करत आहेत. लक्षात घ्या, तुमची लक्ष्मी अशा अधर्मी कामात उपयोग येऊ लागली तर त्याचं पाप हे त्या केवळ व्यक्तीलाच नव्हे तर तुम्हाला सुद्धा माती निर्माण होऊ शकते, तुमच्याही पदरात हे पाप पडू शकतं. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत ते चुकूनही आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही आहेत. ह्या वस्तू जर आपण आपल्या घरातनं बाहेर काढल्या, कोणालाही दिल्या तर आपल्या घरातनं महालक्ष्मी निघून जाते, आपल्या घरामध्ये गरिबी निर्माण होत असते आणि आपल्या घरामध्ये कलह, पैशांची चणचण भासत असते. तर या चुका आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.